नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सरडकर. तर आपण आता आहोत अ, मोहाडी या रोडला, मोहाडी ते साकोरा या रोडला आहे. गेले अनेक वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था ही आहे आणि तरी माझं स्थानिक जे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी या रस्त्याकडे लवकरात लक्ष अ, लवकरात लवकर लक्ष देऊन सदर रस्त्याचं काम मार्गी लावावं हीच अपेक्षा. एकच लक्ष जनतेचे प्रश्न. धन्यवाद. नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष. गेल्या काही दिवसापूर्वी आपण अ, साकोरा ते मोहाडी दरम्यान अ, रस्त्याचं काम बंद होतं, त्या संदर्भात एक व्हिडिओ लाईव्ह केली होती. तर त्याचं त्या रस्त्याचं काम आज सुरू केलेलं आहे. तर संबंधित जे कोणी अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे मंत्री, आमदार आणि खासदार यांचे निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे धन्यवाद करतो. एकच लक्ष जनतेचे प्रश्न. धन्यवाद.